माळशिरस तालुक्यातील मौजे मारकडवाडी इथून आपण आलो आहोत. या मारकडवाडी देश पातळीवरती EVMच्या विषयाच्या संदर्भानं जगप्रसिद्ध असलेलं मारकडवाडी, ह्याच मारकडवाडीच्या राखीव मतदारसंघातून विद्यमान आमदार उत्तमराव जानकर निवडून गेले. आज दिनांक 11 रोजी या ठिकाणी नातेपुते या ठिकाणी अट्रॉसिटीसह विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला. आज 4-5 दिवस उलटून गेलेत, आरोपी फरार आहेत, मोकाट फिरत आहेत, कुठल्याही प्रकारचे त्यांच्यावरती कारवाई केली जात नाही. उलट त्यांच्याकडूनच आमदारांच्या समर्थकाकडून गावात एक मज्जाव केला जातो की मातंग समाजाला जाणीवपूर्वक वाळीत टाकण्याचा प्रयत्न या समाजाकडून केला जात आहे. दुकानामध्ये मज्जाव केला जात आहे, पाणी लोटवरती मज्जाव केला जात आहे. आपण पीडित कुटुंबाकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने तुम्हाला त्रास या ठिकाणी होत आहे.
आम्ही दुकानाला गेलो, आम्हाला किराणा देत नाही ती.
पाण्याला गेलं पाणी देत नाही ती.
पाणी सोडत नाही ती
सोडत नाही ती
याच्या
वेळेवर आम्हाला.
वेळेवर.
आधी कधी त्रास तुम्हाला झाला?
ह्याच्या आधी कधीच त्रास केला नाही.
याच्या आधी नाही का त्रास.
पाण्यासाठी कधीच नाही त्रास केला.
जी घटना सुरुवातीपासून कशी घडली ते सांगा बरं.
सुरुवातीपासून घटना घडलेली आहे. आमचं रोडच्या कडेला घर आहे. आमच्यातल्या एका सकट नावाच्या मुलानं शेड बांधायला काढलं होतं. हे समोरच शेड आहे तुमच्या. मग ते शेड बांधताना त्या शेडसाठी आमच्यातल्या लोकांनी सगळ्यांनी मिळून ग्रामपंचायतमध्ये मिटिंग घेतली, ती मिटवली. आणि त्या धनगर समाजाची लोक रात्रीची आली, 11:35 नंतर आली आणि आली अशी आमच्या लोकांवर शिव्यागाळ, मांगांवरनं शिव्यागाळ करत करत त्यांनी आम्हाला हाणमार केली.
मला एकट्याला आधी हानमार केली. मला एकट्याला हानमार केली, कोण जागं नव्हतं.
माळशिरस तालुक्याचे जे विद्यमान आमदार आहेत,
मला एकट्याला हानमार केली, कोण जागं नव्हतं. मी परत मला चक्कर आली इथं की परत बायकोनं जाऊन सगळी माणसं उठवली. बायकोला इथं ढकलून दिलं त्या तिथं पत्र्यावर, बायको पडली. मला चक्कर आली, मला बीपीचा शुगरचा त्रास आहे, त्यामुळं मला पुन्हा तिथलं काय पुढचं माहीत नाही.
या गावा माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर अद्यापपर्यंत भेटीला आलेत का तुमच्या?
नाही आले.
नाही आलं, आमदार आलं नाही ते भेटीला.
कोणचंच आमदार नाही तर उत्तमराव जानकर आमच्या भेटीला आलंच नाहीत.
होय.
उलट त्यांचे ते कार्यकर्ते ते म्हणते ते आमदाराची बदनामी करू नका, आमच्या आमदाराची बदनामी करू नका. तर मी त्यांना काल बी एक आव्हान दिलं होतं की बाबा, सांगितलं होतं की बाबा तुम्ही वेश बदलून या आणखी साडी घालून आमच्या मारकडवाडी गावामध्ये येऊन प्रत्यक्ष वास्तू परिस्थिती बघून घ्या. मग काल बी बोललो होतो आणि पुन्हा एकदा आणि बोलतो की आमदारांच्या जे कार्यकर्ते आहेत त्यांना राग येतो ना, त्यांनी अक्षरशः इथं जी वास्तव परिस्थिती काय चालली ती इथं येऊन पाहावीच. जे कालचे शब्द बोलले ते मी आज बोलणार आहे. आणि जे अट्रॉसिटी जे काल आमच्या लोकांवर अन्याय झालेला आहे, तर त्या आरोपीला तात्काळ जर अटक नाही झाली आणि दुसरा मुद्दा जर भांडणाचा मुद्दा म्हणजे ते ग्राउंडचा जे जाळीचा जे घराला दारकुंड केली, हे जर नाही झालं तर येत्याही 20-22 तारखेला आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात आमची जे मातंग समाजाचे पूर्ण लोक आहेत ते इथं येऊन आम्ही पूर्णपणे आम्ही मोर्चाचं हे करणार आहोत.
जय लहुजी, जय भीम. मी केशवराव लोखंडे, मारकडवाडी येथे माळशिरस तालुका, सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडी माळशिरस तालुका या ठिकाणी दलित वस्ती आहे. दलित वस्तीमध्ये रस्त्याच्या कडेला छोटेसे पानटपरीचे उभारण्यासाठी, मोलमजुरी जगण्यासाठी, काय तर उदरनिर्वाह करण्यासाठी ह्या ठिकाणी साईडला पत्र्याचं शेड मारण्याचं एका ऋषिकेश अवघडे एक दलित बांधवानं चालू केलं होतं. ते शेड तू का मारतोय? आबा सकट या लोकांना काही जातीवाचक लोक आले आणि त्यांना तू इथं शेड का मारतोय म्हणल्यावर त्यांना नवरा बायकोला ह्या लोकांनी इथल्या हाणमार केली. तसंच दलित वस्तीच्या शेजारी एक गायरान जमीन आहे, एक साधारण 2-3 एकर जमीन आहे. तिथं जबरदस्तीनं ह्या लोकांनी जबरदस्तीनं कंपाऊंड मारले. तिथं क्रिकेट खेळते. त्या क्रिकेटचा बॉल जर खेळताना या दलित वस्तीवर पडला तर त्या दलित वस्तीवर तुम्ही इथनं निघून जावा, इथं तुमचा राहण्याचा अधिकार नाही, जातीवाचक शिव्या देते, हाणमार त्यांना केलेली आहे. प्रशासन, आम्ही प्रशासनाला 11 तारखेला कळवलं आहे. जवळपास आज 6-7 दिवस झाले. प्रशासनाने एवढं धीम कारवाई केली की त्या प्रशासन कुठलीही दखल घ्यायला तयार नाही. आज आम्ही जवळपास 5-7 दिवस झालं ह्या लोकांना पोलीस कारवाई केल्या, आरोपी मोकाट फिरतात मारकडवाडीमध्ये. इतका दलितावर अन्याय सहन करण्याची ताकद आमची संपलेली आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला बोलवलं, पोलीस संरक्षण मिळाले तरी त्यांच्या समोर मारकडवाडीमध्ये आरोपीवर जी कारवाई आम्ही केली ते आरोपी मोकाट फिरते. त्या आरोपीवर आम्ही अट्रॉसिटी अंतर्गत कारवाई केलेली आहे. ज्यांना हाणमार झाली त्यांना प्रशासनाने न्याय द्यावा. तहसीलदार असतील, DYSP असतील, गावात तलाठी, ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, यांनी दक्षता घ्यावी. अन्यथा काही दिवसातच आम्ही एक 8 दिवसात जर ह्या दलिताला आमचा न्याय नाही मिळाला, इथं खून होण्याची परिस्थिती झाली तरी प्रशासन शांत आहे. यांना न्याय नाही मिळाला, येणाऱ्या काय 22-23 तारखेला आम्ही पूर्णपणे समाज एकत्रित होऊन या मारकडवाडीच्या विरोधात मोर्चा आंदोलनं करणार आहोत. जय.
वाडी गावामध्ये जो काय प्रकार घडला ते माळशिरस तालुक्यातील संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाजातील लोकांना मी एक मारकडवाडीच्या मातंग समाजाच्या ह्याने एक आव्हान करतो की बाबा येणाऱ्या 22 तारखेला जो काय अन्याय मारकडवाडीमध्ये झालेला आहे मातंग समाजावर, त्याच्या विरोधात आम्ही जनाक्रोश मोर्चात काढणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे हेच विनंती.